New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
घोडागाडी शर्यतीवेळी आडवा आल्यानं पहिला क्रमांक हुकल्याच्या रागातून अल्पवयीन मुलाची धारदार शस्त्रानं खून केल्याची घटना आज इचलकरंजी नजीक शहापूर येथे उघडकीस आली. सुशांत कांबळे असं त्या मुलाचं नाव आहे. याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी गतीनं तपास करत 3 संशयितांना ताब्यात घेतलं आहे. इचलकरंजी महापालिकेच्या शहापूरमधील सरोजनी नायडू शाळेच्या मागं आज पहाटे नेहमीप्रमाणे व्यायामासाठी नागरिक जमले होते. यावेळी नागरिकांना रक्तबंबाळ अवस्थेत एकाचा मृतदेह निदर्शनास आला. याबाबत त्यांनी शहापूर पोलिसांना माहिती दिली. पोलीस उपअधीक्षक समीर सिंह, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह पथकानं धाव घेतली असता तोंडावर, छातीवर, पाठीत धारदार शस्त्रानं गंभीर वार करून त्याचा खून केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे जवळपास काही हत्यार अथवा मृतदेहाची ओळख पटण्यासाठी शोध घेत असताना संरक्षक भिंतीलगत मोबाईल मिळून आला. मात्र तो बंद असल्यानं चार्जिंगला लावला. यावेळी त्यावर सुशांत याच्या भावाचा फोन आल्यानं सुशांतची ओळख पटली. त्याच्याकडून माहिती घेऊन सुशांत याच्या मोबाईलवर आलेल्या मोबाईल कॉलवरून त्यांचा शोध सुरू केला. या दरम्यान पहाटे सुशांतच्या आईच्या मोबाईलवर सुशांत अजून जिवंत आहे काय अशी विचारणा करणारा फोन आल्याचंही समजलं. त्यामुळं सुशांत आणि त्याची आई या दोघांच्या मोबाईल कॉलवरून तपास करत असताना एकाला मोबाईल लोकेशनवरून कोल्हापुरातून ताब्यात घेतलं. पोलिसांनी अतिश नेटके, आर्यन चव्हाण, प्रदीप यादव तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीत महिन्याभरापूर्वी झालेल्या घोडागाडी शर्यतीवेळी सुशांत हा आडवा आल्यानं पहिला क्रमांक हुकला होता. त्या वादातून सुशांतचा धारदार शस्त्रानं खून केल्याची कबुली दिली. दरम्यान घटनास्थळी आणि मृतदेह विच्छेदनासाठी IGM रुग्णालयात आणल्यावरही नातेवाईकांनी गर्दी केली होती.